मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता या गायत्रीने ह्या आपल्या तात्यांना जे काही खिडकीच्या काचा उचलण्याचं काम सांगितलेलं असतं ते आता मानसीला आवडलेलं नसतं. मानसी लगेच तात्यांच्या हातातील झाडू घेते आणि बोलते की राहू द्या तात्या, मी करते साफ. तेवढ्यामध्ये विनोद बोलतो की मानसी तुला नाही सांगितलं. तर आता मानसी विनोदला बोलते की तुमच्या दीदींना जाऊन सांगा की मी केलं हे काम, मग बघतेस तुमच्या दीदीकडे काय करते ती. असं पण इकडे ही आपली मानसी आता ह्या विनोदला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता तेजस स्वतःसुद्धा त्या काचा भरू लागतो. तर मानसी हळूच तेजसला हळूच भरा असं म्हणते. तर तेजस लगेच आपल्या मानसीकडे बघतो. तेवढ्यामध्ये विनोद जो आहे तो तेजसला तुम्ही हे काम करू नका, तात्यांना सांगितलेलं आहे, दीदींनी ते करतील असं म्हणत असतो. तेवढ्यामध्ये इकडे तेजस आणि मानसी सर्व काही त्या काचा ज्या असतात त्या उचलत असतात. विनोद तेथून गेलेला असतो. सूरज आणि तात्या तिथेच असतात. सूरज हे मानसीला बोलतात की वहिनी, तुम्ही पुन्हा घर सोडून जाण्याचा विचार पण करू नका, तुमच्या दोघांची खोली आवरून ठेवतो मी असं म्हणत आता सूरज तेथून जाऊ लागतो. तर तेजस बोलतो की नाही नको, राहू दे, मी आवरेल. त्यानंतर इकडे तेजस या हळूच मानसीला बोलतो की लकी चार्म, खरोखर तुम्ही घरी आल्यात हे आईला जर माहीत झालं तर आई खूप खुश होतील असं पण इकडे तेजस या आपल्या मानसीला बोलत असतो. तेवढ्यामध्ये तात्या मनुताईला बोलतात की मनुताई तू चल माझ्याबरोबर, अजून एक जण तुझी या घरात वाट बघते, चल बरं माझ्याबरोबर, त्याला भेटून घे तू असं पण जेव्हा आता तात्या मनुताईला बोलत असतात तर मनुताई बोलते की कोण नेमकं. तर सूरज बोलतो की दाखव मनुताई, मी आवरतो राहिलेलं, जा तू तात्यांबरोबर. आता लगेच मनुताई आपल्या तात्यांबरोबर इकडे रूममध्ये येते. दे घरामध्ये देवघर असतं. आता देवघरामध्ये तात्या मनुताईला घेऊन येतात आणि मनुताईला बोलतात की बघ हे विठ्ठल जे आहेत ना, हे विठ्ठल तुझे वाट बघत होते असे पण इकडे मनुताई पांडुरंगाकडे मी साकडं घातलं होतं की माझी मनुताई पुन्हा आली पाहिजे आणि पांडुरंगानेच तुला परत आणलं असं पण इकडे तात्या ह्या पांडुरंगाच्या मूर्तीकडे बघत बोलत असतात. मनुताई पण या पांडुरंगाच्या मूर्तीकडे बघते, तिच्या डोळ्यात पाणी येतं. बघा मित्रांनो, त्यावेळेस इकडे आता सुनंदा जी आहे ती हॉस्पिटलमध्ये असते, तिथे गीतावहिनी बसलेली असते. तेवढ्यात आता आबा ही मानसीला नेमकं कुणी जामीन दिला आणि कोण आहे तो माणूस, ती जेलमधून जर सुटली तर इथे का नाही आली, कुठे गेली ती, असे खूप काही प्रश्न आबा ही गीता वहिनींना विचारत असते. तर दुसरीकडे तात्या ह्या आपल्या मनुताईला बोलतात की मी आता पांडुरंगाला अजून एक साकडं घातलेलं आहे की माझी सुनंदा लवकरात लवकर बरी होऊन घरी यावी. आता हे साकडंसुद्धा पांडुरंग माझे लवकरच पूर्ण करतील आणि ह्या वर्षी मी आषाढी वा एकादशीला वारीला पंढरपूरला जाणार असं पण इकडे आपले तात्या जे असतात ते पांडुरंगाच्या मूर्तीकडे बघत मनुताईला सांगत असतात. इकडे आता मानसी जी असते सुद्धा पांडुरंगासमोर हात जोडते आणि बोलते की आता पांडुरंग आपल्या आईंना काहीच होऊन देणार नाही. दुसरीकडे आता आपली सुनंदा जी काही आहे ती हळूहळू शुद्धीवर यायला सुरू होते. तिच्या हातापायांची हालचाल सुरू झालेली असते. तेवढ्यामध्ये आता गीता वहिनीला थोडं बरं वाटतं. गीता वहिनी बोलते की आई शुद्धीवर आल्यात वाटतं. इकडे ही डॉक्टरला बोलवण्यासाठी आबा तिथून जाते. इकडे मानसी पांडुरंगासमोर हात जोडून उभी असते. दुसरीकडे तेजस आता आपल्या रूममध्ये मानसीचे आणि स्वतःच्या लग्नाचे सर्व काही फोटो लावत असतो आणि अगदी लाइटिंग पण लावत असतो त्या फोटोच्या कडे कडेला. आता इकडे संपतराव लगेच आपल्या ह्या तेजसला बोलतात की खरोखर आता कुठे एक नंबर जोडा दिसतोय बरं का. तेवढ्यामध्ये तेजस लगेच बोलतो की हो ना. आता संपतराव आणि तेजस दोघेही तोंडामध्ये बोट घालून जोरजोरामध्ये शिट्टी फुकत असतात आणि ह्या आपल्या तेजसला बोलतात की काय मग तेजसराव, मनुताई ह्या घरात येणार म्हणजे येणार हा शब्द होता आपला, माझा पूर्ण विश्वास होता, शेवटी मुलगी माझी आहे ना, असं संपतराव तेजसला बोलत असतात. तेवढ्यात आता तेजस बोलतो की माझ्यासाठी आल्यात त्या. इकडे आता तेजस जो आहे तेजस आता इकडे रूममध्ये कुठे काही पसारा पसारा आहे की नाही ते बघत असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे संपतराव समोर बेडवरती बसलेले असतात. इकडे तेजस आता अगदी रूममध्ये सर्व काही व्यवस्थित ठेवत असतो. मानसी दरवाजामध्ये येते तर तेजस दरवाजा उघडतो. तेजस आता मानसीकडेच एकटक बघत राहतो आणि मानसीसुद्धा तेजसकडे एकटक बघत राहते. तर तेजस या मानसीला बोलतो की लकी चार्म या ना आतमध्ये. आता मानसी तेजसकडे बघते आणि इकडे आतमध्ये येते. मानसी रूममध्ये येते आणि सर्वत्र बघत असते आणि इतकी काही छान प्रकारे तेजसने ती रूम आटोपलेली असते. समोर जे काही फोटो लावलेले असतात तेजसचे आणि मानसीचे ते सुद्धा बघत असते मानसी. त्यानंतर इकडे तेजस मानसीला हळूच बोलतो की बघा किती सुंदर रूम आवरले मी आणि अजिबात पसारा नाही आपल्या रूममध्ये. आता ही मानसी तेजसकडे बघते आणि पुन्हा सर्व जे काही फोटो आहे ते बघू लागते. अगदी छान छान फोटो शूट केलेले ह्या रूममध्ये आपल्या तेजसने लावलेले असतात. तर इकडे आता जो काही रणजीत आहे तो इकडे एका हॉटेलमध्ये बसलेला असतो आणि खूप खुश होऊन आता ह्या आपल्या मानसीने कशा प्रकारे आपला हात धरलेला असतो हे सर्व बघत असतो. इकडे हा रणजीत जो आहे आपल्या मानसीने कशा प्रकारे हात पकडलेला आहे हे सर्व बघून खूपच खुश होत असतो आणि त्या हाताकडेच एकटक बघत राहतो. तेवढ्यामध्ये आता ही गायत्री जी आहे, गायत्री आता इकडे या त्याच हॉटेलमध्ये येत असते आणि ती खूप रणजीतवर भडकलेली असते. ती रणजीतच्या तिथे समोर येते आणि त्याची शर्टची कॉलर पकडून त्याच्या एका सणासण त्याच्या कानाखाली देत असते. तेव्हा आता हा रणजीत जो आहे तो ह्या गायत्रीवर खूप भडकतो आणि बोलतो की तुमची हिंमत कशी झाली. आता इकडे गायत्री या रणजीतला बोलते की बाहेर ये, तुला सांगते मग. आता इकडे रणजीत लगेच इकडे बाहेर जातो. सर्व हॉटेलमधील आजूबाजूचे जे पब्लिक असतं ते उभं राहून बघत असतं. तेवढ्यामध्ये आता रणजीत या गायत्रीला बोलतो की चार चौघांमध्ये तू माझी लायकी काढली. तेवढ्यामध्ये इकडे गायत्री बोलते की अरे मी मानसीला सोडवेल असं तेजसकडून प्रॉपर्टीवरच्या पेपरवर मी सही घेत होते, परंतु तू झक मारली, तू माझ्या अगोदर तिला सोडून दिलंस म्हणून ती तिथे आली, असं पण इकडे ही गायत्री सर्व काही हे आपल्या रणजीतला सांगत असते. त्यानंतर रणजीत आता बघत असतो.
आणि मानसीने घरी येऊन कशा प्रकारे मला चॅलेंज केलं हे सुद्धा सर्व गायत्री आता रणजितला सांगते. सर्व हे मानसी संपतराव सनस म्हणून नाही तर मानसी तेजस प्रभू म्हणून बोलत होती असं पण गायत्री ही रणजितला सांगत असते. तर रणजित बोलतो की तिने तर नातं तोडलं होतं ना. तर रणजित आता असं बोलल्यामुळे गायत्री बोलते की तिने त्याला माफ केलंय, तिने त्याला माफ केलं आणि ॲक्सेप्ट केलं असं गायत्री ही रणजितला बोलत असते. आता ती पुन्हा प्रभू निवासामध्ये संसारसुद्धा थाटणार आहे असं पण इकडे गायत्री ह्या रणजितला सांगत असते. आता रणजितला खूप टेन्शन येतं. गायत्री लगेच बोलते की मला सांग, थोबाडात मारली ते जास्त की हे जास्त, का सोडवलंस तू तिला सांग पटकन, असंही भडकलेली गायत्री रणजितला विचारत असते. तर इकडे रणजित बोलतो की ती रात्रभर तुरुंगात होती, मला नाही सहन झालं मग काय करणार, असं पण रणजित ही गायत्रीला सांगत असतो. तिने पुन्हा आयुष्यभरासाठी तेजसचा हात धरलाय, मला काय करावं तेच काही कळत नाही. तू खूप मोठी चूक करून बसला आणि हातापायावर कुऱ्हाड मारून बसला, एवढी मोठी चूक केली तू, खूप चांगली संधी आली होती आपल्या हातामध्ये, परंतु तू संधीची माती करून टाकली. आता तेजसपासून दुरावलेली मानसी ही तेजसचीच होणार आहे. तर रणजित लगेच बोलतो की तिने घर वाचवण्यासाठी तेजसला माफ केलं पण, असं पण रणजित या गायत्रीला विचारत असतो. दुसरीकडे आता मानसी जी आहे ती रूममध्ये असते. तेजस आता अगदी लोटांगण घेऊन या मानसीच्या पाया पडत असतो. नंतर आता इकडे तेजस या मानसीला बोलतो की खरोखर तुम्ही परत आल्यात, मला माफ केलं आणि तुम्ही पुन्हा आल्या आईसाठी, कुटुंबासाठी आणि माझ्यासाठी, बरोबर ना? खरोखर thank you बरं का मानसी, असं पण तेजस आता मानसीसमोर हात जोडत उभा असतो. नंतर मानसी लगेच ह्या तेजसला बोलते की तुमचा खूप मोठा गैरसमज झालेला आहे, मी ह्या घरात फक्त घरातील सर्वांसाठी आलेले आहे, असं पण मानसी तेजसला बोलते. त्यानंतर इकडे मानसी तेजसला बोलते की बायको म्हणून सही करू नका, असं मी जे म्हणले त्यामुळे तुम्ही जास्त गुरफटत राहू नका. सर्वांसमोर आपण नवरा बायको जरी असलो ना तरी ह्या चार भिंतींच्या आतमध्ये आपलं कुठलंच नातं नाही आहे, असंही मानसी जेव्हा तेजसला बोलत असते तेव्हा तेजस आता खाली बघत असतो. मानसी बोलते की मी कधीच तुम्हाला माझा नवरा मानत नाही. त्यानंतर तेजस बोलतो की खरोखर तुम्ही या घरासाठी जे काही आले आहेत, कुटुंबासाठी जे काही आले आहेत त्याबद्दल मी पुन्हा हात जोडून माफी मागतो आणि तुम्ही जी शिक्षा द्याल ती मी भोगायला तयार आहे, असे तेजस या मानसीसमोर बोलतो. मानसी जी आहे ती तेजसला बोलते की आता मला हे सर्व जे नातं आहे ते खोटं वागावंच लागणार आहे, करावंच लागणार आहे, असं पण इकडे ही मानसी आता तेजसला बोलत असते आणि हे सर्व नाटक करावं लागणार आहे आपल्याला, असं पण इकडे मानसी तेजसला बोलत असते. इकडे तेजसने आतापर्यंत जे काही नाटक केलेलं असतं हे सर्व तेजस आता आठवतो आणि त्याच्या डोळ्यात पाणी येतं. इकडे तेजस जो आहे तेजस आता ह्या मानसीकडे बघत राहतो.
त्यानंतर इकडे मानसी ही तेजसला बोलते की आता तुम्ही ही जी काही नाटकं करताना ती तुम्हाला करावंच लागणार आहे. मग माझ्या नवऱ्याचा रोल करण्यासाठी मी तुम्हाला पैसे द्यायला तयार आहे, किती पैसे हवे तुम्हाला, असं मानसी तेजसला बोलत असते. तर तेजस आता मानसीकडेच बघत राहतो आणि बोलतो की लकी चार्म तुम्ही काय बोलता हे? तर मानसी बोलते की हो, तुम्ही किती पैसे घेताल नवऱ्याचा रोल करण्यासाठी, काही ॲडव्हान्स वगैरे हवा आहे का तुम्हाला, असं पण मानसी तेजसला बोलत असते. त्यानंतर आता तेजस बोलतो की प्लीज तुम्ही असं काही बोलू नका. मानसी बोलते की अहो असं काय करता, तुम्हाला सवय आहे ह्या सर्व गोष्टीची आणि ही सोंग करण्यासुद्धा तुम्ही चांगलं एक्स एक्सपर्ट आहात आणि तुम्ही इन्कम टॅक्सचं जे काही नाटक करून पारगावला आले होतात ना, किती मस्त सोंग घेतलं होतं बरं का तुम्ही, असं पण ही मानसी या तेजसला बोलत असते. इतकं काही मस्त सोंग केलं होतं तुम्ही की माझ्या बाबांना हार्ट अटॅक आला तुमच्यामुळे, असं पण मानसी तेजसला बोलत असते. तुम्ही सोंग घेण्यामध्ये खूप एक्सपर्ट आहात, अगोदर तुमच्याशी पैशाचे बोलून घ्यावं, म्हणजे ह्या कामाचे किती तास आहेत ते निश्चित नसतात, परंतु त्याचे जे काही पैसे वेगळे हवे असतील ना ते मी नक्की देईल तुम्हाला, असं पण मानसीही तेजसला बोलत असते. शब्दाला खरोखर खूप पक्के आहात हे सुद्धा मला माहीत आहे, असं पण ही तेजस ही मानसी आता तेजसला बोलत असते. तुम्ही खरोखर हे नाटक जे काही करत आहात ना ते मला तुमचं पटतंय आणि मला तुमच्याकडून तसा शब्द हवा आहे, असं पण इकडे मानसी ही तेजसला बोलत असते. एवढं काही बोलत असते तर तेजस हात जोडतो आणि बोलतो की प्लीज तुम्ही बोलू नका मानसी, हे आता बाद झालं, गोष्टींची काहीच गरज नाही आता, मी खऱ्या प्रेमासाठी पार्टनरशिप करायला तयार आहे. तर तेजस जेव्हा मानसीला बोलत असतो तर मानसी बोलते की नाही नाही, आपल्याला नवरा बायको असल्याचं नाटक करायचं आहे, असं पण मानसी तेजसला बोलत असते. चला झालं ना डन, असं पण इकडे मानसी जेव्हा तेजससमोर हात करते तर आता तेजस या मानसीकडे बघत राहतो. तेजससुद्धा आपला हात मानसीच्या हातात देतो. तेवढ्यामध्ये आता सूरजदादा तिथे येतो. सूरजदादा ह्या दोघांच्या एकमेकांच्या हातात हात बघतो आणि लगेच तेजसला बोलतो की सॉरी बरं का दादा, मी रॉंग वेळेस आलो. तर मानसी बोलते की अहो कसलं सॉरी, या आतमध्ये, असं मानसी सूरजला बोलते. सूरज बोलतो की गीताचा कॉल आला होता आणि आई शुद्धीवर आली, असं जेव्हा सूरज आता या मानसीला सांगतो तर मानसी खूप खुश होऊन या आपल्या देवासमोर हात जोडते आणि बोलते की राष्ट्रहित बघा ना आई शुद्धीवर आल्या, ऐकलं का तुम्ही आता सूरज दादा काय बोलले, मावशींना शुद्ध आली, असं पण इकडे जेव्हा मानसी तेजसला सांगत असते तर सूरज खूप खुश असतो, मानसी खूप खुश असते, परंतु तेजसचा चेहरा अपसेट असतो. त्यामध्ये तेजसच्या डोळ्यात पाणी असतं तर मानसी बोलते की तुमच्या डोळ्यात पाणी का, बघा ना मावशी शुद्धीवर आल्या आणि लगेच तेजसचे डोळे पाणावले, असं म्हणत आता मानसी लगेच या तेजससमोर जाते आणि त्याच्या डोळ्यातलं पाणी पुसते. आता सूरज लगेच बोलतो की आईला शुद्ध आली, मानसी ह्या घरात पुन्हा आली आणि खरोखर घरामध्ये खूप चांगलं होत गेलं, असं पण इकडे सूरज आता ह्या मानसी आणि तेजसला बोलत असतो.
ही जी काही मानसी आहे ती तेजसला बोलते की चला पटकन आपल्याला मानसीला भेटायला जायचं आहे असे पण ही मानसीला सूरजदादा बोलत असतो. मानसी तेजसला बोलते की चला आपल्याला नवरा बायको म्हणून आता मावशींना भेटायला जायचं आहे असे मानसी तेजसला बोलत असते आणि तेजस आपल्या डोळ्यातलं पाणी पुसतो. मानसी तेथून जाते तर तेजस आपल्या मनाशी बोलतो की मला मानसीने नेमकं कुठल्या धर्मसंकटात टाकलं, आता तर काही बोलायला जागा राहिलं नाही आहे, त्यांना माझं नातं मान्य का नाही आहे, मी खोटं बोललो म्हणून असं पण तेजस आपल्या मनाशी बोलत असतो. खूप अवघड गोष्टीमध्ये अडकलो मी असं पण तेजस हा बोलत असतो. एकत्र असून सुद्धा एकत्र नाही असं माझ्या मनाला का वाटतं? संपतराव बघा ना मनुताईने माझ्याबरोबर काय केलं असं पण इकडे तेजस आता ह्या संपतरावांना आवाज देत विचारत असतो. तेवढ्यामध्ये मानसी तेजसला बोलते की चला पटकन हॉस्पिटलला जायचं आहे आपल्याला राष्ट्रहित असं पण इकडे मानसी तेजसला आवाज देत विचारत असते. तेव्हा तेजस आपल्या डोळ्यातलं पाणी पुसतो आणि आलो मी असं म्हणत असतो. जी समोर असते ती बोलते की माझंच चुकलं, तुझा मूर्खपणा मी अगोदर बघितला होता तरी पण मी तुला प्लॅनमध्ये घेतलं असंही गायत्री आता रणजितला बोलत असते. आणि तेवढ्यामध्ये आता गायत्रीच्या मोबाईलवरती कॉल येतो. दिनेशचा तो फोन असतो. दिनेश या गायत्रीला बोलतो की आई शुद्धीवर आली. आता इकडे ही गायत्री लगेच बोलते की काय, तर ह्या गायत्रीला खूप मोठा धक्का बसतो. रणजित समोरच उभा असतो. तर गायत्री बोलते की काय मिळतं की आता इकडे ही गायत्री ही आपली मानसी आणि तेजस हे सर्वजण सुनंदाला भेटण्यासाठी हॉस्पिटलला येतात. तेव्हा आता सुनंदा ही समोर बसलेली असते. तर आता गायत्री साईडला उभी असते आणि मानसी जी आहे ती आपल्या या सुनंदाचा हात धरून तिथे बसलेली असते. तेव्हा मात्र इकडे तेजस बोलतो की अगं मानसी आल्यात बघ आई. परंतु आता मानसीने काही सुनंदाचा हात पकडलेला असतो तो हात आपल्या हातामध्ये ही मानसी घेते आणि इकडे सुनंदा लगेच मानसीचं नाव ऐकताच इकडे तो हात सोडून देते. आता मानसीला खूप वाईट वाटतं, मानसीच्या डोळ्यातून पाणी वाहत असतं. तेवढ्यात आता हे सर्व तेजस बघत असतो, गायत्री पण तिथेच असते. तर इकडे मानसीच्या मनाला खूपच वाईट वाटत असतं. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.